तब्बल 40 वर्षानंतर कोल्हापुरात मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच स्थापन करण्यात मान्यता मिळाली आहे. त्यामुळे कोल्हापूरसह आसपासच्या सहा जिल्ह्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. त्यातच कोल्हापूर जिल्हा व सत्र न्यायालयाच्या आवारात वकिलांकडून पक्षकारांना जिलेबी वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. गेल्या कित्येक वर्षापासून कोल्हापुरात खंडपीठ व्हावे हा लढा वकिलांनी सुरू ठेवला होता. वकिलांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
गेल्या 32 वर्षापासूनची मागणी महाराष्ट्र शासन आणि मुख्य न्यायमूर्ती मुंबई यांचं काल नोटिफिकेशन आलं आणि कोल्हापूरला सर्किट बेंच मंजूर झालं आणि त्याचं वर्किंग 18 तारखेपासून सुरू होईल. हे बेंच सुरू होईल, हे जुन्या जिल्हा न्यायालयात सुरू होईल. त्या ठिकाणी नवीन जी RCC इमारत आहे त्यामध्ये 4 कोर्ट हॉल आणि जिथं जिल्हा न्यायाधीश बसत होते तिथं डिव्हिजन बेंचसाठी एक कोर्ट हॉल केलेला आहे. मला असं समजतंय की 8-10 तारखेपासून कामं यायला तयार चालू होतील. जी कामं प्रलंबित मुंबईमध्ये आहेत ती सर्व फाईल्स, ॲक्च्युअल फाईल्स कोल्हापूरमध्ये येतील आणि 18 तारखेला 10:45 वाजता कोर्टाचं कामकाज सुरू होईल. साधारण एक डिव्हिजन बेंच येईल, म्हणजे 2 न्यायाधीश बसतील आणि सिंगल बेंच साधारण 3ची आम्हाला अपेक्षा आहे, पण सध्या तरी 2 जजेस या ठिकाणी कामकाज करतील.
गेल्या अनेक वर्षांपासून लढा होता, कशा प्रकारे तुम्ही जल्लोष साजरा केला आणि कशा प्रकारे याचा कोणकोणत्या जिल्ह्याला नागरिकांना किंवा पक्षकारांना फायदा होणार आहे?
पक्षकारांना फायदा असा होणार आहे की 6 जिल्हे जे कनेक्ट झालेले आहेत त्या 6 जिल्ह्यातला मनुष्य जर सकाळी 7 वाजता निघाला तर बरोबर कामकाजाच्या दिवशी तो 10:30 10:45 पर्यंत कोर्टात पोहोचेल. तो स्वतः उपस्थित राहून त्याचं काम चालवणारे वकील असतील तर त्याला त्या कोर्टात उपस्थित राहून आपल्या कामात काय चाललंय हे बघता येईल आणि संध्याकाळी तो आपल्या घरी पोहोचेल अशी व्यवस्था आहे. मुंबईला जायचं म्हटल्यानंतर 2 दिवस काढून जावं लागतं, राहायचा खर्च, तिथला कामाचा लोडच इतका आहे की काम निघेल नाही निघेल अशा प्रकारचं जे तारखा पडायचं जे प्रमाण आहे ते अत्यल्प होईल. इथं अगदीच वकिलांनीच जर मुदत मागितली तरच तारख पडेल, पण ज्या दिवशी बोर्डावर काम आहे त्या दिवशी कामाचा निपटारा नक्की होईल. साधारण 20 वर्ष, 22 वर्ष, 25 वर्षापूर्वीची अपील प्रलंबित आहे आणि ह्या अपिलामधले मूळ पक्षकार मरून देखील गेलेले आहेत. म्हणजे आजोबांनी दाखल केलेली कामं आहेत, त्या कामामध्ये सेकंड अपील जे आहे, सेकंड अपील याचा निपटारा लवकर होईल, कारण जिल्हा न्यायालयातील वकील ज्यांनी फर्स्ट अपील चालवलेलं असतं त्यांचं सेकंड अपील चालवण्याची पद्धत किंवा सेकंड अपील चालवायला ते निष्णात असतात असं तर माझं म्हणणं आहे. त्यामुळे पहिल्या दिवशीपासूनच कोर्ट कामकाज 100% सुरू होईल.